कधी पण आजी सोबत व्हिडिओ काढायचं म्हणलं की आजीची पहिली रिॲक्शन अशी असती.
तुमचा काढा.
नाही, नको मानू काढू, माने डोक्याला बांधले बाळा. नको.
आणि व्हिडिओ काढून झाला की त्यांना ह्याची चिंता पडलेली असती.
म्हणल्या.
गुळा बिळा करते, चांगला चांगला काढ मग.
नाही, आलाय की चांगला.
तमाखू बिमाखू दिसती का?
तंबाखू दिसलीच पाहिजे आता खाताय म्हणल्यावर. खायची सोडली तर नाही दिसणार हा.
मग मग काय करू?
नाही खायची तंबाखू.
नाही नाही, पण आता गुळा बिळा करून काढ ना मग चांगला.
तंबाखू खायची डायरेक्ट सोडून देणार का मग आजपासून?
बरं बरं, देते, गुळा करते मग दम.
नाही, आलाय चांगला.
हा.
आलाय चांगला.
खरंच?
आता व्हायरल होणार आहे, सगळी बघणार आता.
हा, मग तेच मी म्हणते.
कळू दे की मिश्री खाताय तुम्ही, त्याला काय लाजायचंय? खाताय खाताय, गावाला पण कळू द्या खाताय म्हणून.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर हे आहेत आपल्या आप्याची आजी. पण माझ्यासाठी आहे ना ह्या माझ्या आजीसारख्याच आणि त्या पण मला त्यांच्या नातासारखंच समजत. आणि ते का आता आमच्या दोन्ही घरांचं पिढीजात मैत्रीचा संबंध आहे. आप्याची आणि माझी जशी आता मैत्री आहे ना, तशीच माझ्या पप्पांची ना आप्याच्या फादरची पण शाळेपासून मैत्री होती. आणि म्हणूनच मी त्यांच्या घरी कधी गेलो की आजी आहे ना माझ्या आणि आमच्या पप्पाचं बरं आहे का नाही ते विचारतात. आणि दरवेळेस न चुकता आमच्या पप्पाचं आणि आप्याच्या फादरचं बारकेपणीचं काही ना काही किस्सा सांगत येत.
रामकृष्ण हरी मंडळी, तर आज चालूय आपण आप्याच्या घरी. बाजाराम बघा, सगळ्यात आधी बैल पोळ्यानंतर आजच बघत असाल. इथं आप्पाने कोंबड्या पाळल्यात. सकाळी हे टाकलाय त्यांनी नवीन गोटा. झाडाला चांगलं वाचवले आप्या तू. तर हे आप्या जेवढे जनावर त्यासाठी त्यांनी नवीन गोटा टाकलाय. आणि आता आम्ही रानात आलोय. हे जे स्क्रॅप दिसतोय त्याला आम्हाला गावात घेऊन जायचंय. आणि ते कायसाठी तर आप्या टाकतोय नवीन फॅक्टरी आपली कंस सोलायची. लाख लाख सोन्याचा पांढरा शर्ट घालून फटाफट. गपरे, बरं आहे का?
हा, बरं आहे, ये. त्या दिवशी तुला निरोप दिला होता.
काय?
तू आला होता का? तर म्हणलं येत जा म्हणलं गोरे.
कुठं? मी नव्हतं आलो वर न्यायला.
तू नव्हता बाई?
नव्हतो आलो.
कोण हा पडे होता काय ना मग?
आपण एकटाच वर घेऊन आलतो तिकडं.
हा, बरं आहे ना तुझं सगळं?
हा.
येत जा म्हातारी का.
येतो की.
आई पप्पा?
आई पप्पाचं बरं आहे.
बरं आहे ना?
हा.
काय करते आता आई पप्पा कधी काम?
निवांत आहे आता, काय काय काम नाही, काय नाही, रिलॅक्स.
पप्पाला सांग म्हणा, म्हातारी विचारित होती.
सांगितलं ना मग.
हा हा, आता बी सांग म्हणा गेलो होतो.
हा हा.
आलो होतो मला भेटायला गेलो.
हा, म्हणले होते आलतो म्हणून.
तुझ्या बापाचं आणि त्याच्या बापाची लय मैत्रीपणा होती.
हा.
सारं दोघं पाय पाय जायची. तुझं बाप इथे येतं इथे वाटलं आहे ना, तिथं उभं राहायचा आणि तेव्हा मधून जायची, मरकळवरून जायची, मरकळवरून असं नदीतून पडायला जायची.
हा हा. मरकळला. हा हा.
मरकळला साळायला.
हम्म हम्म.
तुझ्या बापाने त्यांनी लई ती पाय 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 वाटी केली. तुझा बाप गावातून यायचा, इथं आवाज यायचा पडायला अण्णाला, आणि मग इथून अशीच वाकातून अशीच मधून नाही का ती नदी, त्या नदीतून अशी वर निघायची.
हम्म. हा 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 हा.
हा, पाय पाय जाते तशी दोघांची.
तो नदीला पाणी नव्हतं का?
न होतं ते थोडं कमी जास्ती कमी जास्ती.
मग पाण्यातून जायची कधी?
हा, थोड्या म्हणलं पाण्यातून जात होती आणि तिथून मग मग पुलावून जात होती.
मग पुलावरून का नव्हत जात?
पण इथून जवळ पडायचं ना त्यांना मधून शॉर्ट रस्त्यानी.
हा हा हा. हा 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 हा. हा हा.
असं आहे ना, इथून आली की इथून दोघं जण शिरायची ना.
हा हा.
आणि तिकून किती लांब पडायचं. पाणी कमी असले की जायची, पाणी असले की मग तिकून पुलावून जायची.
हा हा.
पण त्यांनी पाहिले सायकल, दोघांना गाड्या नव्हत्या. दोघांना सायकली नव्हत्या नव्हत्या, सायकली सुद्धा नव्हत्या बाळा.
तवा गाड्याच नव्हत्या. तवा कायच्या गाड्या? हा ग.
हा, सायकल सुद्धा नव्हत्या. तू म्हण म्हातारी म्हातारी अशी म्हणत होती. सायकल सुद्धा नव्हत्या त्यांना जायला, पाय पाय जायची आणि पाय पाय यायची दोघं बी. तिथून आल्या तुकडा सकाळच्या बारी कोण तुकडं करतं एवढं? हो.
तिकून आलं जेवण.
तिकून आल्या जेवायला.
हे आता करता.
तिसरी दिवस आळत जात होती माता तिसरी दिवस.
मग हे सकाळी उपाशी जायची तर रात्री आलो जेवायची.
हा, दुपारी आल्यावर जेवायची.
मग दुपारी शाळा सुटायची का तवा?
दुपारी सुटायची, काही सकाळची असायची, काही दुपारची असायची, अशा पाळ्या त्यांच्या.
हा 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 हम्म हम्म हम्म.
पण तवा जेवण, संध्याकाळची जेवण, दिवसभर जेवण नाही दिलं भाकरी.
मग एकदाच जेवण दिवसभरात.
हा, दिवसभराच. भाकरी थापायचं काय होतं, चपात्या होत्या का काय होतं?
अवघड होतं तेव्हा. भाकरी.
भाकरी कालवण द्यायचं, कोरडं बांधून भाकरी हो.
दूध खा.
हा.
मी बुक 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 बुके बुक्की लाले कशाला नको, डायरेक्ट जरूर ना आता. टायसन टायसन बाबू, ए ए, काय रे टायसन, काय रे बाळा?
त्यांचा घ्यायचा का व्हिडिओ?
कुणाचा?
ते दिसत तो काय ते काय म्हणते ते.
व्हिटॅमिन डी, डी सत्व नाही, व्हिटॅमिन डी घेते ते तिकडे. डी चा पुरेपूर वापर करताना आता नाही ना उचलून द्यायची आपी. धर बरं व्हिडिओ काढ. पिऊ दे चला. पाणी पिते ही बारकी एक दहा पडा किती पाणी पिता नाही पण तरी जाऊ बारकी होतो मी या दोघांना संगत उचललो होतो.
हा
आता दोघं तर नाही उचलता येणार, बघू एकटं उचलून देते का काय करते. शांत करते आपले दोन्ही.
घे कोणचं एक
अरे रे. इकडून चांगलं आहे, इकडे गुन्हे माझे ठेव. हा बंद करून एक उभा करा.
करणार.
डायरेक्ट त्यांना डाईट आहे का इथं किती का आणि उन्हाला वाज
हा हा, किती काम होणार बस.
लेडकं खात. कायचा फोटो काढू, कायचा व्हिडिओ काढू, कायची? आलो आलो. तर कोंबड्याला नवीन पिल्ल आल्यात, हे कोंबडींना नवीन पिल्ल आल्यात, त्या पिल्लांचा व्हिडिओ दाखवतो. काळे याच्यामध्ये लाखाचा माल पडला होता, आता पण लाखाचाच आहे की. पाईप लाखाचे असते ना का?
हा आहे लाखाचे.
नसते ना? खरं सांग किती?
हा 1 लाख.
1 लाखाची पाईप आहे.
हो
कुठे आहे पिल्ल? सोडायचं आहे त्यांना बाहेर, मग दिसन कसं काय लोकांना. ही जरा मोठी, ह्याच्यात अजून बारकी.
बाहेर नको जाऊन देऊ बघ आता पण.
आपल्या दरवाजा लावून घे.
तू बाजूला उभी, त्या कोपऱ्यात उभे राहतो.
राहू दे, राहू दे.
अरे त्यांना. आता कसं लावायचं?
<laughs> काय झालं यांच्या यांच्यात भांडणं झाली काय आता?
ते आता दोन्ही झुंजत्या,
काय? यांचं काय चाललंय?
त्या मारामारी करणार होते मग तिची पिल्ला हिची पिल्ला म्हणल्या.
एकामेकी संग भांडणं का? मिक्स होत्यात का?
चला.
मग एकामेकीची पिल्ले एकामेकी संग खेळून देत नाही.
हा मार.
चौथाही नाही, दोन्ही पण वेगळी वेगळी पिल्ल आहे दोघ. आप्या आता पकड एक पिल्लू, जा जा जा.
नको नको, आता चाव आहे दोन्ही.
मागच्या वेळेस पकडत होता, आता एक पकड पकडत. जा जा जा, मी आहे व्हिडिओ काढतो, जा जा लवकर जा, मी इथं थांबतोय.
नको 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 मम्मी चावून ना.
जा एक पिल्लू पकड. नाही चावत, जा जा एक पिल्लू पकड जा.
नको नको बाबा, चाव
काय आपाचा अवतार येऊन कर नका.
अहो व्हिडिओ नाही कोण बघत.
चावून.
टाका चुपकड एक पिल्लू.
पकड की आपा बिले देत रे. ते बघ, अरे पळ.
<laughs> फ्लू होणार आहे का त्या कोंबडी चावली की?
नाही, आता गावत नाही रे या. धर धर धर. आपाच बेत राहील त्याच्यावर.
अरे आप्या पकड, दाखव ना तिला, तिला पिल्लू दाखव.
मम्मी चालेल, मम्मी चला आम्हाला उशीर.
टाका डालून त्यांना का गँगवार, कोंबड्यांचा गँगवार चाललाय इथं. दोन दोन राज्यांमध्ये युद्ध चालू आहे.
चला चाल.
त्यांचा राजा का बाहेर ओरडतोय.
मम्मी जाऊ का?
आणि ही वेगळी प्रजा आहे,
एकदम पकड
चाल
ही डायरेक्ट मोठी प्रजा आहे, किंग. आणि ही एकटंच बाहेर येणार, हे मारणार 100% कुत्र्याकडून.
चाल, काय नाही.
मग आज आत येतो का तू? नाही तर बाहेर वशीन गायब. आप्या कोंबड्याचा शेवटचा दिवस वाटते आज. कुत्र पण बघा ते त्याच्याकडे. त्याच्या गोट्याची टूर घेऊ. इथं कोंबड्यांना खुराड केलंय. ओय ह्यो किंग बघ कसला वाचलाय इथं. अय नुसती मागून मग कानाची इथं आणून लगेच कुठे का? होय चांगलं डोकं लावलंय. मका ते आपण आणलेलं बी आहे का?
हा
चांगलं आलंय. उघडात आहे का नाही? आपली शांताबाई, तुम्ही व्हिडिओ बघितला असं मिनी ब्लॉग, तर त्याच्यात केवढी शिकवते, आता बघ केवढी झाली. तिला पाळणार आहे ना आपल्या?
हा हा
पाळणार आहे का? हिची आई कुठे?
याच्या आई तुमची
दोन्ही बी कोणती आई आहे तिची?
ही वाला
ठीक आहे, ती तिचंच पिल्लू आहे तिकडचं पण.
नाही, दुसरी.
हा का? तर ही आहे बाजरामची आई आणि ती तिकडची कोपऱ्यातली शांताबाईची आई. <laughs> तर इथली सगळी कामं उरकल्यात. आता फक्त हे घेऊन जायचं आप्याच्या तिकडं फॅक्टरीचं काम चालू आहे तिथं, त्याला गेट बनवायला. मग आता डायरेक्ट तिथं गेला व्हिडिओ चालू करतो. माझं दोनदा म्हणले पण गेलो नाही, आपण आता फिक्स जाणार आहे. तरी उचलून आता गाडी उठवतो. नाही आता ठेवणार आहे. आले बारे व्हिडिओ आहे. नाही नाही ठेवणार, आता काढलं ठेवायला लागतोय.
आता ठेवणार का आता?
<laughs>